थांबा, एक मिनिट, हां, चालू.
वंजरवाडकर. सर्वांना नमस्कार. मी किशोर वंजरवाडकर, विस्तार अधिकारी सांख्यिकी, ICDS प्रकल्प धाराशिव. मौजे पाडोळी येथे आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी माहे जुलै आणि ऑगस्ट 2024 करता जो आपण THRची मागणी करण्यात आलेली होती, त्याच्यामध्ये आहाराचा प्रकार जो आहे तो तूर डाळ खिचडी, याच्यामध्ये मेलेला बेडूक दिसून आलेला आहे. तरी मौजे पाडोळी येथे प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित लाभार्थ्याच्या घरी भेट देऊन त्याची पाहणी केली असता मेलेला बेडूक दिसून आलेला आहे. तरी मौजे पाडोळी येथील सर्व ग्रामस्थाच्या समोर त्याचा पंचनामा करून आम्ही घेत आहोत आणि तो लॅब म्हणजे लॅबची तपासणी करण्यासाठी पाठवून देत आहोत. आलेल्या अहवालानुसार संबंधितावर कारवाई करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करत आहोत.
ह्या बॅच नंबर सांगा ना, तारीख, मॅन्युफॅक्चरिंग.
थोडे इकडे बघू इकडं. सदरील आहार जो आहे तो त्याचा जो बॅच नंबर आहे TDKB05 आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे ते 14 जून 2024.
आणि सर्व आता ह्या बॅच नंबरचे तुम्ही बाकीच्या गावाला आवाहन करणार आहेत का लगेच तात्काळ हे खाऊ नका, आज उद्या जर कुणाला भविष्यात काय झालं हे खाऊन तर त्याला कोण जबाबदार राहील?
आता काकाजीमध्ये आता कसं आहे, आता हे म्हणजे आता कसं आहे,
आता लॅबची तपासणी व्हायला तुम्हाला लागणार 15 दिवस, महिना, 8 दिवस, 4 दिवस. या 4 दिवसाच्या काळात जर कुणी काय खाल्लं आणि काय झालं याचं,
म्हणजे काका अजूनपर्यंत आपल्या म्हणतात जेवढ्याने आहार वगैरे खाल्लेला आहे म्हणजे दुसऱ्या पॉकेटमधला याच ह्याच्यामधला, तर अजून तर कोणाची वरिष्ठांच्या निदर्शनास आणून वरिष्ठांची सल्लामसलत करून आपण जे म्हणतात अशा प्रकारचं आव्हान, त्या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा करून आपण त्या पद्धतीने वरिष्ठ जसे सूचना देतील त्या पद्धतीने आपण कारवाई करायचा प्रयत्न करणार आहोत.
त्याच्यात बेडूक नसेल.
कोणत्या प्रकारे आव्हान?
जसं की आता सदरील बॅचमध्ये असा असा प्रकार घडलेला आहे आणि ग्रामस्थांची मागणी अशी आहे की या बॅचनुसार आपल्या धाराशिव तालुक्यामध्ये जेवढा आहार वाटप झालेला आहे तेवढ्यांसाठी म्हणजे तो आहार इतरांनी खाऊ नये अशी जी मागणी करण्यात आलेली आहे, त्या संदर्भात आपण वरिष्ठांची चर्चा वगैरे करून त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहोत.